मी योगेंद्र रामचंद्र मोकाटे, राहणार कर्वेनगर, गल्ली नंबर सर्वे नंबर आठ ऑब्लिक चार ऑब्लिक एक. या इथे जी अ, इमारत आहे रेणुका रेसिडेन्सी, या इमारतीबाबत मी दोन हजार सातपासून दोन हजार सातपासून वेळोवेळी महानगरपालिका, मेकोर्ट न्यायालय, परत अ, pune अ, कमिशनर, Police यांच्याकडे वेळोवेळी तक्रारी दाखल केल्या, पण आजपर्यंत कधीही त्या तक्रारीची दखल घेतली नव्हती. आज सतरा वर्षांनी या लोकांना इथे जाग आली कारवाई करण्यासाठी. दोन हजार सात वेळ दोन हजार सात साली इथं काहीच इमारतीमध्ये राहण्यास लोक नव्हते, कोणी काही नव्हतं, पण बांधकाम अधिकारी आहे यांनी संगनमताने बिल्डरशी संगनमत करून सदर कारवाई थांबवली. त्यावेळेस माझ्या वडिलांच्या खोट्या सह्या करून बांधकाम प्रस्ताव आणि बांधकाम नकाशे मंजूर करून घेतले आणि अधिकाऱ्यांनी त्याला पूर्णपणे त्या बिल्डरला साथ दिली. सदर विकसक गणेश भागुजी कराळे ते आता मयत झालेत, पण त्यांची पत्नी आहे संगीता गणेश कराळे यांनी संगनमताने आमची फसवणूक केली. आमच्या कागदोपत्रांमध्ये पण अ, हेरफेर करून त्यांचे वकील किंवा इथले काही जे राजकीय लोक आहेत यांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून वेळोवेळी कारवाई थांबवली. तीच जर कारवाई योग्य वेळी झाली असती तर सर्वसामान्य लोकांचे इथे ज्यांनी फ्लॅट घेतलेले आहेत, शॉप घेतलेले आहेत, त्यांचं नुकसान झालं नसतं. आणि हे मी वेळोवेळी महानगरपालिका, मे न्यायालय व Police यांच्यासमोर निदर्शनास आणून दिलं, पण आम्हाला कधीही न्याय मिळाला नाही. कारण आजचं जो समाज आहे हा पूर्ण भ्रष्ट झालेला आहे. भ्रष्टाचारी पद्धतीमुळे काय होतंय, इथे सर्वसामान्य लोकांचं खूप मोठं नुकसान होतंय. हे आजच्या जे कोण सरकार चालवतंय त्यांच्या निदर्शनास येणं खूप गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये ह्याच गोष्टी होतात ते की सर्वसामान्य माणसांनी पै पै गोळा करून के जमा केलेला पैसा याच्यामध्ये महानगरपालिकेचं नुकसान होत नाही किंवा बिल्डरचंही नुकसान होत नाही किंवा कुठल्या राजकीय अधिकाऱ्यांचंही नुकसान होत नाही. याच्यामध्ये होतं सर्वसामान्य माणूस आणि जागा मालक यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. हेच मला तुमच्या निदर्शनास आणून द्यायचंय. दोन हजार सात पासून मी जे वेळोवेळी ज्या ज्या अधिकाऱ्यांकडे कारवाईसाठी पत्र दाखल केले त्याच्यामध्ये होते जगदीश जाधव, अभय शिंदे, विवेक खरवडकर, प्रशांत वाघमारे, त्या व्यतिरिक्त अमोल रुद्रके, रामचंद्र शेळकंदे या सर्व अधिकाऱ्यांकडे मी वेळोवेळी तक्रारी दाखल केलेल्या आहेत आणि ह्या तक्रारी मी दोन हजार सात साली केलेल्या होत्या. त्यावेळेसच मी दोन हजार नऊ रोजी आमरण उपोषण घोले रोड येथे आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळेस अधिकाऱ्यांनी मला पत्र दिलं की आम्ही त्या अनुषंगाने कारवाई करतो म्हणून, पण त्यांनी त्या अनुषंगाने कुठलीही कारवाई केली नाही. त्यांनी उलट आमच्यावरच दबाव आणून माझ्या वडिलांवर व माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केले आणि या कारवाईपासून वंचित ठेवलं. या पूर्ण कारवाईमध्ये ज्या ज्या काही कारवाई झालेल्या आहेत त्याचे सर्व सत्य कागदपत्रे माझ्याकडे आहेत व जी मी माहिती तुम्हाला देतोय ही सगळी सत्य माहिती देत आहे आणि ही सर्व माहिती मी स्वखुशीने देत आहे. तरी सर्व नागरि नागरिकांनी या बेकायदेशीर कामं करणाऱ्या लोकांच्या विरोधात उभे राहणे ही काळाची गरज आहे, नाहीतर हे तुम्हाला असेच लचके तोडून खात राहणार. टी व्ही टेन चॅनलचे खूप खूप आभार. त्यांनी जी ही गोष्ट आहे ही सर्वसामान्य नागरिकांपर्यंत न्यूज चॅनलमार्फत पोहोचवतात ते आणि ही पोहोचणं गरजेचे आहे, ही काळाची गरज आहे. हे सर्वांनी लक्षात घेऊन एकत्रित येऊन सर्वांनी काम करा आणि अन्यायाविरुद्ध न्याय असा लढा द्या, ही नम्र विनंती.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.